सांगतो.
हां म्हस्केजी, मी येतो तुमच्याकडे. दरम्यान मला अनिल परब जॉईन होताना दिसत आहेत. त्यांच्याकडे येण्यापूर्वी एक प्रश्न सुलक्षणा महाजन यांना. सुलक्षणाजी, आपण दोन्हीकडच्या बाजू बऱ्यापैकी ऐकल्या असतील. भाज Mahayuti कडच्यांचं म्हणणं आहे ब्रिमस्टो वॅटचं काय झालं, कॅपॅसिटी जर का तुम्हाला माहिती आहे पाऊस एक्सेस पडू शकतो तर तुम्ही एका मर्यादित कॅपॅसिटीचे पंप किंवा तशा प्रकारे पाणी साठवण्याची व्यवस्था का केली, हिंदमाताचा त्याला रेफरन्स होता. या सगळ्याच्या पलीकडे नगररचना तज्ज्ञ म्हणून तुम्ही काय पाहता, ही मुंबईची ही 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 तीच त्याच त्याच चर्चा, त्याच त्याच अडचणी कधी संपणार?
मला नाही वाटत संपतील जोपर्यंत राजकारण आणि राजकारणी स्वतःला नगररचना तज्ञ म्हणतात.
हम्म
सगळा दोष नगररचनाकार कोणी नाहीच आहे मुळी.
हम्म
माझ्या मुंबईसारख्या सिऊल शहरामध्ये जे थिंक टँक आहे त्यामध्ये शंभर नगररचनाकार आहेत.
हम्म हम्म
त्यातले अर्धे पीएचडी धारक आहेत, अर्धे पोस्ट ग्रॅज्युएट्स असतात.
हम्म
त्याच्यामध्ये इकॉनॉमिस्ट असतात, एन्व्हायरमेंटलिस्ट असतात, आर्किटेक्ट असतात, इंजिनियर्स असतात, इलेक्ट्रिकल इंजिनियर्स असतात, हवामान तज्ज्ञ असतात.
हम्म
असे असंख्य तज्ज्ञ जेव्हा एकत्र बसतात तेव्हा शहराचं नियोजन होतं.
हम्म
आपल्याकडे अशी नियोजन पद्धती नाही, आपल्याकडे थिंक टँक नाही, आपल्याकडे सर्व बुद्धिमान लोकांना बाजूला ठेवून कामं करण्याची राजकारण्यांची जी वृत्ती आहे ती अरेरावीची आहे.
बरं. हम्म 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 बरं.
त्यांच्याकडे जरा सुद्धा शहर म्हणजे काय, शहरीकरण म्हणजे काय, शहरांकडे कसं बघायचं, शहरांकडे बघण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन कसा असतो, राजकीय दृष्टिकोनाने ते एकमेकांना दोष देतील, वैज्ञानिक असं नाही करत.
हम्म बरं. बरं. हम्म
चंद्रयान समजा अयशस्वी ठरलं तर त्याचा शोध घेतला जातो की त्याची तांत्रिक कारणं काय आहेत, त्यात गणित चुकलं होतं का, काय चुकलं होतं.
हम्म
इथे काहीच पत्ता नाहीये, कशाचाही पत्ता नाहीये.
बरं.
ना वैज्ञानिक आहेत, ना नगरतज्ञ आहेत, ना आर्किटेक्ट आहेत, ना कमिटी आहे. जी काही थिंक टँक नावाचा छोटा गोष्ट होता, एक बारीकसा गट होता ज्याला मी थिंक ग्लास म्हणत होते, तो सुद्धा या चीफ मिनिस्टरनी बाद करून टाकला.
अर्थात खरंय. हम्म हम्म सुलक्षणाजी, मी ही वेदना समजू शकतो, ही ही वेदना समजू शकतो की कोणतंही शहर, राज्य किंवा अगदी देश असो जिथे बुद्धिमंत बुद्धिमान असतील किंवा धोरण निश्चित करणारे तज्ज्ञ असतील, तज्ज्ञांची जिथे खिल्ली उडवली जाते आणि भावनिक जिथे राजकारण होतं तिथे काय होत जातं ते एक छोटे सॅम्पल साईज म्हणजे आमची शहरं आहेत.
बुद्धी
तुम्ही केला तो उल्लेख बरोबर आहे.
मुंबई होते.
अनिल परब आपल्यासोबत आहेत. अनिल परब हे मूळचे वकीलही आहेत आणि शिवसेनेमधला ज्याला आपण म्हणून Sanjay Raut, अनिल परब ही सगळी